नमस्कार मित्रांनो, तुम्ही म्हणाल हे काय असं रंगीबेरंगी कापून ठेवलं आहे. ॲक्च्युली व्हिडिओ बनवणार नव्हती, भरपूर व्हिडिओ ह्या संदर्भात बनवलेले आहेत, पण म्हटलं चला मनात आलं आहे म्हणून बोलूया. तर ही आहेत अळूची पानं. अळूवडी खायची होती म्हणून नणंदबाईंनी पटकन अळूची पानं पाठवली, सासूबाईंनी साफ पण केली, पण अळूवडी करायला काय मिळाली नाही आणि अशी पानं ही पिकली. ही बघा, तर म्हटलं ती एवढी छान पानं होती, ती पिकली तरी म्हटलं चला तरीसुद्धा ह्याची आपण अळूवडी करूया, म्हणून आता कापून अळूवडी बनवत आहे. रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. ह्याच्या आधीसुद्धा बऱ्याचशा दोन तीन अळूवडीच्या रेसिपीज मी शेअर केल्या आहेत. आई असती अशा वेळेस आईची खूप आठवण येते आणि आई असती तर आता तिने दोन चार वेळा तरी अळूवड्या बनवून पाठवल्या असत्या. ही एक आईची आठवण म्हणून म्हटलं चला त्यानिमित्ताने व्हिडिओसुद्धा शेअर होईल म्हणून आता व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. हे बघा, हे अळूवडीचं सगळं सामान आहे. मी तुम्हाला हे स्टेप बाय स्टेप सांगते आणि ते कसं काय करायचं ते सुद्धा सांगते. बघा, हे खवलेलं नारळ घेतलं आहे मी इथे, त्यानंतर कोथिंबीर घेतली आहे, गूळ घेतलं आहे, लिंबू किंवा चिंच दोन्हीपैकी तुम्ही काही एक वापरू शकता. मी फक्त दाखवण्यासाठी ठेवलं, ज्यांच्याकडे चिंच नाही आहे ते लिंबू इथे वापरू शकता. त्यानंतर घेतलं शेंगदाणे, लसूण, मिरची आणि आलं घेतलं आहे, हे तीळ घेतले आहेत. त्याचप्रमाणे आता आपल्याला हे सगळं मसाले ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण. ह्याच्यातसुद्धा मी तीळ घेतलेत. आपण हे सर्व जे साहित्य आहे ते आधी वाटून घेणार आहोत आणि त्यानंतर हे मसाले त्यामध्ये टाकणार. ह्याच्यामध्ये मीठ घेतलं आहे, हळद घेतलं आहे, घरातला मसाला घेतला आहे, जिरे पावडर घेतली आहे, धने पावडर घेतली आहे, गरम मसाला आहे आणि हे तीळ आहेत. हे तीळ आपण वरतून टाकायचे, त्याने सुद्धा छान अशी टेस्ट येते आपल्या आळूवडीमध्ये. चला तर आता हे सगळं आपण वाटून घेऊया. हे खोबरं घेतलं आहे, त्यामध्येच आपण शेंगदाणे टाकून घेऊया, त्यामध्येच हे आलं लसूण, ह्यामध्येच आपण हे तीळ टाकून घेणार आहोत. यामध्येच चिंच टाकायची आहे. मी इथे चिंचेचा वापर करत आहे, तुम्ही लिंबाचा वापर करू शकता. त्यानंतर गूळसुद्धा आपण ह्याच्यामध्येच टाकून वाटून घेणार आहोत. चला तर आता हे सर्व जे आहे ते आपण छान असं वाटून घेऊया. हे आता आपण वाटून घेतले, यामध्ये मी कोथिंबीर नव्हती वाटली, आता ही कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकून वाटून घेऊया. बघा, छान असं वाटून झालं आहे आपलं. आता आपण ह्यामध्ये सगळे मसाले टाकून घेऊया. चला तर आता आपण जे वाटून घेतलेलं आहे ते आपण ह्यामध्ये टाकून घेऊया. हे बघा, सगळं काढून घेते मी. आणि मी मगाशी जे सगळे मसाले तुम्हाला दाखवले ते सुद्धा ह्यामध्ये मी टाकून घेते आहे. आता आपण आधी ह्यामध्ये हे मसाले मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर वरून आपण बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ टाकून घेऊया.
चला तर तुम्ही बघू शकता हे आपण छान असं एकजीव करून घेतलं आहे. ह्यामध्ये जर तुम्हाला तिखट मीठ जर काय कमी जास्त वाटत असेल तर तुम्ही ॲडजस्ट करू शकता, गूळ ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर आपण ह्यामध्ये बेसन टाकून घेऊया. हे बघा, मी थोडं थोडं, खूप जास्त बेसन एकदाच नाही टाकायचं, मी आता इथे थोडंसं बेसन टाकून घेत आहे आणि आपण आता हे सगळं एकजीव करून घेऊया. त्याचबरोबर आपण इथे तांदळाचं भरकट थोडंसं असं पीठ घेतलं, ज्याच्यामुळे आपल्या ज्या अळूवड्या आहेत त्या छान कुरकुरीत होतील. म्हणजे जेवढं बेसन घ्याल त्याचं अर्धं तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकता. आता ह्यामध्ये पाण्याचा वगैरे नाही वापर करायचा आहे. जर तुम्ही पीठ टाकल्यानंतर खूप जास्त घट्ट झालं असेल तर थोडंफार पाणी तुम्ही इथे वापरू शकता. आता हे जे मी तुम्हाला सारण दाखवत आहे हे सेम सारण तुम्ही पूर्ण ह्याच्यासाठी म्हणजे ज्या आपल्या के जे आपली सॉरी आपली जी अळूची पानं असतात त्या अळूच्या पानांना लावण्यासाठी सुद्धा हे असंच वापरू शकता. किंवा मग आता मी अळूची पानं जी आहेत ती माझी कापलेली आहेत, तर मी आता ह्याच्यामध्ये ही घालणार आणि एकजीव करणार आणि नंतर ती डब्यामध्ये थापणार. चला तर आपण आता हे एकजीव करून घेऊया. बेसनच्या पिठाच्या कुठे गुठळ्या वगैरे राहिला नाही पाहिजे, छान असं एकजीव करून घ्यायचं. चला तर आता आपण दोन्ही पीठंसुद्धा ह्यामध्ये मिक्स करून घेतली आहेत. आता आपण कापून घेतलेले जी अळूची पानं आहेत ती आपण ह्यामध्ये टाकून घेऊया. हे बघा, आता ही अळूची पानं ह्यामध्ये टाकून आपण आता ही सगळी मिक्स करून घेऊया. आता तुम्ही ह्यामध्ये सांगाय चिंच वापरण्याचं कारण ते हे असतं की अळूच्या पानांना थोडीशी खाज असते, जरी आपण ती साफ करून घेतली तरीसुद्धा. सो ती खाज जाण्यासाठी म्हणून आपण ह्यामध्ये अळूची पानामध्ये आपण हे टाकतात, चिंच वापरतो, चिंच गुळाचा वापर करायचा असतो. जेव्हा तुम्ही अळूची शाक करता तेव्हासुद्धा चिंच गुळाचा वापर करायचा, तर सुंदर लागते ती शाक. तीसुद्धा माझ्या आईची एक रेसिपी आहे, तीसुद्धा मी जर जमलं तर नक्की शेअर करेल. चला तर आता आपण हे सगळं छान असं मिक्स करून घेऊया ह्यामध्ये. तर हे बघा, आपण आता ह्यामध्ये हे आपला अळू जे आहे ते मिक्स करून घेतलं आहे. आता आपण हे एका डब्यामध्ये घालून घेऊया आणि स्टीम करून घेऊया. चला तर डब्यामध्ये घालून घेऊया. इथे मी असा हा एक कुकरचा जो डब्बा येतो ना तो डब्बा वापरत आहे आणि त्यामध्ये हे सगळं आता आपण घालून घेऊया. सगळ्या साईडून असं छान असं एकसारखं पसरवून घ्यायचं, म्हणजे वडी जी आहे ती छान एकसारखी होते. बऱ्याच जणांना गोल अळूवडी असते ती वाळायला जमत नाही, तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा अळूवडी बनवू शकता. चला तर हे पूर्ण आता आपण ह्यामध्ये घालून घेतलं आहे. हे बघा, आता हे सर्व आपण हाताने असं एकसारखं पसरवून घेऊया.
हे बघू शकता तुम्ही, आता छान असं आपण हे ह्यामध्ये सेट करून घेतलं आहे आणि आता आपण हे वाफवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे इडली पात्राचा वापर करणार आहे. इथे आपण हे इडली पात्र घेतलं आहे. हे जुनं वाटीवालं ज्या इडल्या बनवायचं असतं त्याचं इडली पात्र आहे. ह्यामध्ये आपण पाणी घालून घेतलं आहे आणि ह्यामध्ये आपण हा जो आपला स्टँड असतो तो स्टँड ठेवून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण हा जो डबा आहे तो ठेवून घेणार आहोत आणि ह्यावर एक झाकण ठेवायचं आहे आपल्याला. ह्याच्यावरती शक्यतो असं झाकण ठेवायचे कट टू कट त्याच्यावरती राहील, जेणेकरून आता हे पाणी जे आहे वाफेचं ते ह्याच्यावरती मध्ये जाणार नाही आणि वरती साचेल अशा हिशोबात. हे बघा, त्यामुळे मी असं झाकण ठेवून घेतलं आहे. आता आपण गॅस लावून ही वीस ते पंचवीस मिनटं वाफवून घेणार आहोत. मी आता ह्याच्यावरती झाकण ठेवलं आहे. आता आपण हे वाफवून घेऊया वीस ते पंचवीस मिनटं. वीस ते पंचवीस मिनटांनंतर मी तुम्हाला दाखवते वडी कशी शिजली आहे ती. आणि आणखीन एक, वडी वाफवताना आधी थोड्या वेळ गॅस आपण फुल ठेवणार आहोत आणि एक दहा ते पंधरा मिनटानंतर गॅस जो आहे तो लो करून दहा मिनटं आपण लो गॅसवरती शिजवणार. असं करून वीस ते पंचवीस मिनटं आपण शिजवून घ्यायची. चला तर आपण वडी पूर्ण शिजल्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते. तर मी आता तुम्हाला हे थंड झालं आहे आणि बंद करून घेतलं आहे मी आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, आता आता हे पण थंड झालं आहे थोडंसं, तर मी तुम्हाला ओपन करून दाखवते. आता ही हे बघा, अजून ह्याच्यातनं वाफा निघतायत. सो आपण ही पूर्ण थंड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ह्याच्या काप पाडून घ्यायचे आहेत. चला तर आता पूर्ण थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, जेव्हा वडी अशी होते ना त्या साईडून अशी सुटायला लागते. आता ही छान अशी झाली आहे आपली वडी. तर आता ही थंड करूया आणि त्याच्यानंतर कापूया. ही बघा, आता आपली ही वडी छान अशी थंड झाली आहे. आता आपण कापून घेऊया. तुम्ही इथे कलथ्याचा वापर करू शकता किंवा सुरीने कापून घेऊया. आता मी इथे कलथ्याने तुम्हाला कापून दाखवते. मी आधी कलथाला तुम्ही म्हणाल लागलाय तर आधी हे बाजूने काढून घेतलं कलथ्याने. हे आधी असं जे बाजूने असं काढून घेतलं आणि आता ही अशी कट करून घेते. हे बघा, कलथ्याने अगदी छान कट होते. ही बघा, छान अशी आपली वडी ही निघाली आहे आणि आता मी तुम्हाला तळून दाखवते.
ही अळूवडी तुम्ही शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय दोन्ही प्रकारे करू शकता. मी इथे शॅलो फ्राय करून घेत आहे. अगदी छान आणि झटपट अशी ही अळूवडी बनवून तयार होते आणि खूप सुंदर लागते. नक्की करून बघा. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओबरोबर, तोपर्यंत बाय बाय.